आणि आज आपल्या देशामध्ये एक सर्वे जर आपण केला, मग अशी बोलून गेलो की डायबिटीस, कॅन्सर या आजारांवर अजून ॲलोपॅथीने परमनंटली औषध काढलेलं नाही आहे. आणि ॲलोपॅथी म्हणजे तुमचा आमचा देश बर्बाद करण्यासाठी आपल्या भारतात आलेलं हे सगळं साधन आहे. पण आपलं काय, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. स्वर्गीय राजूभाई दीक्षितांचा मी खूप मोठा फॅन होतो. मी त्यांचे खूप भाषणं ऐकले. राजूभाईंचं एक भाषण आहे, यूट्यूबला कधी बघा, विश्व को भारत की क्या then है. या विश्वाला शांतीचा संदेश असेल, आरोग्याचा संदेश असेल, तो आपल्या भारताने दिलाय. पण आपलं काय झालं, आपण आपलं सोडून दिलं आणि परक्यांचं घेऊन बसलोय, म्हणून सगळं सत्यानाश आहे. नॅचरोपॅथी ही आपली सगळ्यात मोठी चिकित्सा आहे. आणि हो, ते सांगतो, ती परत करायची, त्याचा मी पण एक साक्षीदार आहे. जानेवारी महिन्यामध्ये मला रक्तपातळची कोलेस्ट्रॉलची गोळी सुरू झाली होती. तसं मी एका ठिकाणी थांबत नाही. महाराजांचा आग्रह होता, काही करा, 5 दिवस तुम्हाला यावं लागेल. आणि 5 दिवस मी ते थांबलो. जेव्हा दुसऱ्या महिन्याला मी रेग्युलर चेकअपला गेलो, त्यावेळेस डॉक्टरांना सांगितलं की आता तुम्हाला रक्तपातळीच्या गोळीची आवश्यकता नाही, तुमचं सगळं कोलेस्ट्रॉल वगैरे सगळं नॉर्मल आहे. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि मी तर असं ठरवलं की दर 6 महिन्याने आपण केलं पाहिजे. एवढी चांगली ही आपली, आणि हे प्राचीन आहे, हे आतापासून तर नाही आहे. फक्त मी तर महाराजांना खूप खूप धन्यवाद देतो की ही प्राचीन विद्या आपली जी लुप्त होत चाललेली होती ती पुनर्जीवित करून समाजाला याचा उपयोग झाला पाहिजे. पण काय आपल्या लोकांचं असं आहे, आपल्याला ॲलोपॅथीची इतकी सवय झालेली आहे. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो, मी फक्त 4 दिवस पेन किलरच्या गोळ्या खाल्ल्या आणि एक दिवस सहज रक्त चेक केलं तर माझं क्रिएटिनाइन 3.5 होतं. म्हणजे इतकी आज किडनी फेल्युअर तुम्ही जर जळगावला गेलात तर कुठल्याही डायलिसिस सेंटरला जा किंवा जळगावचा सर्वे बघा, दिवसाला साधारणतः 200-400 500 लोक डायलिसिस करतायत. रोज किडनी फेल्युअरचं प्रमाण सगळ्यात जास्त प्रमाण किडनी फेल्युअर, कॅन्सर आणि डायबिटीजचा क्षुल्लक झालाय. पूर्वी डायबिटीज विशेष वाढायचं, आता एक घर असं नाही की तिथे डायबिटीजचा पेशंट नाही. डायबिटीज, उच्च रक्तदाब एक घराघरापर्यंत झालाय. ॲलोपॅथी काय करते, तात्पुरतं आपल्याला बरं करते, पण नंतर त्याच ॲलोपॅथीच्या मेडिसिनमुळे आपलं शरीर पूर्णपणे पोखरलं जातं. आणि तुम्ही आम्ही सहज ज्या ॲलोपॅथीच्या गोळ्या खातो ना, त्याच्यामुळे किडनी फेल्युअरचं प्रमाण जास्त झालंय. आता तर किडन्याच भेटत नाही, इतकं प्रमाण वाढलंय. म्हणून सगळ्यांना आपण एक चिंतन केलं पाहिजे.
आपल्याकडे पैसा किती असेल, प्रॉपर्टी किती असेल, याच्यापेक्षा शरीर संपत्ती आपल्यासाठी महत्वाची आहे. आणि ही शरीर संपत्ती नसेल तर तुमची धनसंपत्ती काही कामाला येत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी शरीराची संपत्ती सांभाळली पाहिजे. आणि इथे जे नॅचरोपॅथी सेंटर सुरू झालंय ते इथे सगळ्यांनी येऊन आपण हा 5 दिवसाचा कोर्स केला पाहिजे. मी तर म्हणतो की त्यांचं एक वाक्य आहे, मी स्वामी विवेकानंद फॉलो करत असतो. स्वामी विवेकानंद म्हणत असत की समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे. नुसतं समाजाकडून दक्षिणा उकळायची, मोठमोठे मठ बांधायचे, पण ते समाज उपयोगी येत नसतील तर अशा धर्म कार्याला तर मी तरी म्हणतो याला धर्मकार्य म्हणता येत नाही. धर्माचं काम खरं काय की जे महाराजांनी सुरू केलंय की आपला जो समाज आहे त्या समाजाची जो काळजी करतो ना त्याला संत म्हटलंय. काय? जो समाजाची काळजी करतो, समाजाचे आरोग्य. आणि आता सगळ्यात महत्वाचं आरोग्य महत्वाचं आहे. डिप्रेशन, तुम्ही जर आता सर्वे केला, सगळे एज्युकेटेड लोक आहात, 15 ते 25 वर्ष वयोगटातली पोरं जास्त प्रमाणात आत्महत्या करतात. हो, म्हणून हे सगळं थांबलं पाहिजे तर आपल्या मुलांना जे डिप्रेशनमध्ये असतील त्या मुलांना इथे आणा. इथे शरीराची तर शुद्धी होते, शरीर शुद्धी आणि मन शुद्धी, मन पण शुद्ध झालं पाहिजे. म्हणून सगळ्यांनी इथे यावं. मी पुनश्च एकदा महाराजांचे खूप खूप धन्यवाद करतो. सुंदर असं हे चिकित्सालय या ठिकाणी बनवलंय. त्यांचे सगळे सहकारी, सगळे अनुयायी वर्ग, या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली, मी सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो.